चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या असो, जसं की लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, किंवा कुणाचं लग्न ठरत नाही, आडापिडा आहे, साडेसाती आहे, जर कुणाचं काही कसलंही बघायचं जरी असेल, प्रसाद घेऊन बघायचा असेल, कौल घेऊन बघायचा असेल, जर तुम्हाला काय जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बारीक ना बारीक गोष्टी घेऊन येत असतो आणि माझ्यासारखे व्हिडिओ कुणीही यूट्यूब चॅनलवर टाकत नाही. सत्यावर आधारित म्हणजे शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, गुपित माहिती असो, गुपित रहस्य असो व एखादा उतार असो, एखादा पातार असो, जे तुम्हाला सुटेबल झाला पाहिजे व तुम्हाला त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, असे उतारे तोडके मी तुम्हाला सांगत असतो आणि वेळोवेळ तुम्हाला जागृत करण्याचं काम हे शोध अस्तित्व हे चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, तसंच एक माहिती घेऊन आलेलो आहे. काही लोकांनी मला प्रश्न विचारला व काही लोकांच्या मनात असं पण येतं, ते प्रश्नांचे उत्तर घेऊन मी तुमच्यापाशी आलेलो आहे. मित्रांनो, चला तर ते प्रश्न काय आहे, चला तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, घरामध्ये देवी देवता नसून नकारात्मक शक्ती आहे हे कसे समजेल? ही चूक केल्यामुळे भूत किंवा चेडा असण्याची शक्यता आहे, हे असं टायटल आहे मित्रांनो, हे तुम्ही वाचलंच असेल. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही देवाची भक्ती करताय आणि तुम्हाला भक्ती देवाची करू वाटत नाही, बघा काही वेळेस आळस येतो, काय ना काय अडथळे येतात, अचानक पाळी येते स्त्रियांना किंवा पुरुषांना कधी कधी घाण वास येतो किंवा विचित्र वाटणं, काहीतरी डोक्याला असं मंदी झाल्यासारखं वाटणं येतं. पण किती जरी पूजा केली की ते पूजा देवापर्यंत जात नाही. मग हे नकारात्मक ऊर्जाचे काय संकेत असतात जे की तुम्हाला सुचवून देत असतात. चला मित्रांनो, जे नकारात्मक ऊर्जा जे तुमच्या घरात आहे किंवा तुमच्या मागे लागलेले आहे, जसं की करणे असो किंवा चेहरा सोडणं असो, मग हे कसं ओळखायचं व तुम्हाला त्याचे काय अनुभव येतात व काय अनुभव जेव्हा तुम्ही देवपूजा करता व देव तुमच्यावर प्रसन्न आहे, हे जे अनुभव काय येतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. काही व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर आहेत मित्रांनो आणि बनवले देखील आहेत फक्त तुमच्यासाठी, पण हे व्हिडिओ काहीतरी हटके असणार आहे आणि वेगळा असणार आहे, तुमच्या कामाचा व्हिडिओ असणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कुणीही माहिती देणार नाही, ते शोध असते तो चॅनल माहिती देत असतो, इतरांना शेअर करा, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, या टॉपिकवर व्हिडिओ बनवूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. जर एखादी नकारात्मक शक्ती तुमची उपासना स्वीकारत नसेल तर ती ओळखण्यासाठी कोणते लक्षणे असू शकतात?
एक आहे मित्रांनो, स्त्रिया स्वप्नात मुलं आहात असतात की जर एखाद्या गर्भवती महिलेने हे पाहिले आणि नंतर गर्भपात झाला तर समजावे की कुणीतरी मसान क्रिया केली आहे. जर काही वैद्यकीय समस्या नसेल तर पुन्हा पुन्हा होऊ शकते. तुम्ही वैदिक दृष्ट्या रूपी करू शकता व एखाद्या तांत्रिक किंवा मांत्रिककडे तुम्ही बघू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. घरात प्रवेश केल्यानंतर डोकं जड होतं, चिडचिड आहे, स्वतःच्या घरातील सदस्यांना बघायला आवडत नाही आणि घराबाहेर पडल्यावर बरे वाटत नाही. हे एक दुसरी समस्या असू शकते मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर. तिसरी समस्या आहे मित्रांनो, घरात प्रवेश करताच तुम्हाला एक विचित्र वास येतो, जसे की कुजलेल्या अंडी, जळलेल्या मांसाचा किंवा जळलेल्या चितेचा वास तुम्हाला येऊ शकतो जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर. चौथा आहे मित्रांनो, पूजेच्या वेळी जळत्या दिवेपासून नेहमीपेक्षा जास्त काळा धूर निघत असतो. दिवा कोणत्याही स्थितीमध्ये विजत असतो वारंवार. जर तुम्ही कधीही त्याला प्रज्वलित करण्याचा प्रयत्न केला तर तो विझण्याचं काम करतो, तो सांगून येतो, तो कसाही विझू शकतो व तो काळवट होतो, धूर निघतो अचानक आणि जरा डोक्यामध्ये आपल्याला रागराग होतो, चिडचिडपणा होतो जर ते नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात असेल तर. पाचवा, स्वप्नात सहभोगाचे दृश्य पुन्हा पुन्हा पाहणे, झोपेतून उठल्यानंतर शरीर दुखणे किंवा शरीरावर निळे काळे डाग दिसणे ही लक्षणे देखील नकारात्मक ऊर्जेची लक्षणे असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. सहावा आहे मित्रांनो, काही वेळा असे होते की झोपताना तुम्हाला तुमच्या अंगावर किंवा छातीवर कोणाचे तरी बसण्याची उपस्थिती असेल असं वाटणं, तुमचा गळा जड वाटणं व तुम्हाला कोणीतरी तुमचा गळा दाबतंय, कोणीतरी माझ्या छातीला दबाव पडतोय आणि वारंवार असं वाटतं की जर झोप जागी झाली की तुमच्या छातीवर कोणीतरी उभं राहिलेलं आहे, घराच्या बाजूला कोणीतरी असे परछाई दिसून येतं, हेही तुमचे लक्षणे असू शकतात नकारात्मक शक्तीचे, हे मात्र लक्षात ठेवा. सातवा आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही घरी एकटे असाल तेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्या आजूबाजूला कुणीतरी आहे, पण जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला तेथे कुणीच दिसत नाही. जेव्हा तुम्ही एकटे झोपत असाल तर अचानक जेव्हा तुम्ही झोपी झोपी गेला तर तुम्हाला कोणतरी ओढल्यासारखं, अचानक कोणतरी कानामध्ये बारीक आवाज येणं, बांगड्यांचा आवाज येणं, कोणतरी फिरल्याला आवाज येणं, कोणतरी असणं, कोणतरी दिसणं, कोणतरी पाठीमागं असल्याचा भास होणं, तर हे पण तुम्हाला नकारात्मक शक्तीची ऊर्जा हे मात्र असू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. आठवा आहे मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांची विनाकारण भांडणं होणार. कोणत्या ना कोणत्या कारणावरून कुटुंबासोबत म्हणा, भावभावकीसोबत तुमची भांडणे सतत होत असणार. नातेसंबंधी बिघडतील, चांगले कष्ट करूनही पैशाची कमतरता असेल, काम करण्याची इच्छा नसेल, कुणीतरी रोग नसतानाही आजारी पडेल, इतर लक्षणे घरामध्ये नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव असल्याचे दर्शवतात, हे मात्र लक्षात ठेवा. जर मित्रांनो जर तुम्ही सेवा करताय, देवीची उपासना करताय आणि जर तुम्हाला हे संकेत भेटले तर समजून जावं की देवीची ऊर्जा तुमच्या पाठीमागे आहे आणि देवी तुम्हाला प्रसन्न आहे आणि ती वारंवार तुम्हाला आहे ना कुठलं ना कुठला आशीर्वाद आणि तुम्हाला आहे ना बघण्याची दृष्टिकोन देवाची ही खूप चांगली आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती नसून सकारात्मक शक्ती आहे. ह्याचा भास कसा होतो तर मी तुम्हाला सांगतो. हे झालं नकारात्मक शक्तीचे प्रभाव. अजून ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो वेगळं काही असू शकतात बरं का, तर राहिले असेल तर मला माफी असावी. पण आता जर तुमच्या घरामध्ये देव आहे, त्यांच्या शक्ती आहेत, जागृत आहेत, हे कसं ओळखायचं? काही लोकांचे मला हे प्रश्न पडतात की दादा ह्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवा. त्यासाठी मित्रांनो मी नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा ह्याच्यावर व्हिडिओ मी हा बनवलेला आहे मित्रांनो. चला तर मग सकारात्मक ऊर्जा काय आहे? जर तुम्ही देवाची पूजा करत असाल, देव तुमच्या मागे कसा उभा राहतो व त्याचे संकेत काय आहेत, जर तुमची देवाची पूजा देवांपर्यंत पोहोचवत असाल तर चला मित्रांनो, चला तर हे पाहूया स्टेप बाय स्टेप. तुमची उपासना देवी देवतांपर्यंत पोहोचत आहे हे कसे ओळखायचे तर चला जाणून घेऊया. पहिला आहे मित्रांनो, घरात प्रवेश करताच तुम्हाला खूप छान वाटेल, तुम्हाला आनंद वाटेल, घरातील सुख सुगंध तुम्हाला अनुभवायला मिळेल. दुसरा आहे मित्रांनो, पूजेच्या वेळी उदबत्ती व लावली सुगंध जाणवेल किंवा चांगला प्रज्वलित होईल, आनंदी अनुभव देखील तुम्हाला बघायला मिळेल. तिसरा आहे मित्रांनो, घरातील लोकांमध्ये मांस जास्त राहील व घरातील मुले संस्कृत ज्ञानधारक आणि उपासक होतील व असतील. चौथा आहे, तुम्हाला जर परिश्रम आणि नशिबंदीचा पुरेपूर फायदा मिळू लागेल, घरात आशीर्वाद असेल, कर्ज नसेल तर ते दूर होईल लागेल, उत्पादनाचे स्रोत वाढतील, आधार वाढेल, लोकांनी संबंधित चांगले होतील, लोक तुम्हाला चांगले बोलतील, तुमची टीका करणार नाही. जेव्हा जेव्हा तुमचं चांगलं नाव निघेल तेव्हा तुमचं नाव काढतील व तुमच्या घरातून सुगंधीचा वास मिळेल. कधीही तुमच्या घरामध्ये मीठ पीठ हे कधीही तुमच्या घरातलं संपणार नाही, तुम्ही पाशी कधी मरणार नाही, कारण तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला लाभला असतो. पाचवा आहे मित्रांनो, जर जर तुम्ही सखोल ध्यान केले तर तुम्हाला भविष्यातील कोणत्याही अपघाताची माहिती मिळू लागेल. जेव्हा तुमच्याकडे देवांच्या शक्त्या असतील, जर तुम्ही एखादी उपासना करत असाल, देवाचा मंत्र जप करत असाल तर मित्रांनो स्वप्नात तुमच्या जर तुमच्या अंगावर काय बला साडेसाती येत असेल तर तुम्हाला ते स्वप्नात देव दाखवण्याचं काम करत असतो, कारण तुम्ही तेवढे पवित्र असतात, तुम्ही तेवढे देवांची तुम्हाला ऊर्जा असते व स नकारात्मक जाऊन सकारात्मकच्या मार्गावर तुम्ही असता, म्हणून हे तुम्हाला जाणवायला लागले, हे मात्र लक्षात ठेवा. सहावा आहे, तुमच्या स्वप्नात देवी देवता असतील किंवा तुम्ही ज्या देवीची किंवा देवतांची पूजा करत आहात त्याचे आव्हान देखील तुमच्या स्वप्नात दिसू लागते. अशी काही लक्षणे तुमच्या सोबत दिसली तर तुमची उपासना देवी देवतांपर्यंत पोहोचत आहे हे असे समजून घ्यायला काही हरकत नाही. जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जाची लक्षणे दिसत असतील तर तुमची लक्षणे तज्ज्ञाला सांगा किंवा आराधी जोगती किंवा एखादा आघोरी किंवा आमच्यासारख्या लोकांना लवकरात लवकर संपर्क साधून तुम्ही हे तुमचे आड्यापिड्या किंवा साडेसाती जाणून घ्यावं, त्याच्यावर लवकरात लवकर उतारा किंवा तोडगा करून ते तुमच्या मनापासून संपवून टाका, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, त्या गुरूंनी दिलेल्या मंत्रांचा व कुठल्याही देवादेवतांकडून तुम्हाला पुजाऱ्यांकडून जर गुरुमंत्र भेटला असेल त्या गुरुमंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. रोग आणि वाईट सवयीवर नियंत्रण ठेवावे व आठवड्यातून किमान एकदा तरी एखाद्या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली होम करायचा नियम करा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव हळूहळू कमी होईल, मुक्तीचा मार्ग सोपा होईल हो. जर ही समस्या अनेक वर्ष जुनी झाली असेल तर थोडा संयम ठेवा आणि संयम ठेवल्यानंतर पहा, इतरांकडून अपेक्षा स्वतः यज्ञाच्या मार्गदर्शनाखाली उपाय करून पहा. ते स्वतः केल्याने तुमची ऊर्जा वाढेल आणि तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. स्वतःला भविष्यासाठी उद्ध्वस्त बनवा. मित्रांनो, काही लोक शॉर्टकट वापरतात, ते शॉर्टकट टाळा. शॉर्टकट कधी धोका दिला याचा भरोसा नाही, हे लक्षात ठेवा की इंटरनेटच्या छोट्या युगात आणि उपाय बघून तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त अडचणीत येऊ शकता. काही यूट्यूबवर वेगळे तोडगे दिलेले आहेत, काही लोक काही मंत्र सांगतात, काही तर लोक पुस्तकातले मंत्र सांगून तुमच्याकडून पाच पाच हजार रुपये घेण्याचं काम करतात आणि तुम्हाला काही देत नाहीत. त्या मंत्राचा जर तुम्ही जप केला तात्पुरतं तुम्हाला बरं वाटतं व दोन ते तीन दिवस परत त्याचं तुम्हाला नुकसानच होतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं गेलं देवांची भक्ती करा, देवांच्या शक्त्या भेटतील सांगायचा प्रयत्न प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या असतो. काही लोक विचार वाईट असतात, काही लोक वाईट मार्गाला जातात, काही लोक चेडा गोटा घेऊन लोकांना करण्या करतात. चेडा गोटा हा स्वयंभू चांगलाच आहे, हे चांगल्या कामासाठीच वापरला जातो, पण त्याचा लोकांनी दुरुपयोग केला आणि लोकांना फटके देण्याचा मार्ग पाडला आणि चेडा गोट्यांचा शेवटी मित्रांनो वाईट झाला आणि लोकांना त्याच्यामधलं रहस्य काही कळून राहिलं नाही. पण शोध अस्तित्वाच्या ह्या चॅनलनं बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला समजून सांगितल्या, चेडा गोट्यांविषयी माहिती सांगितली आणि तुमच्या प्रश्नांचे प्रत्येक प्रश्नांचे उत्तर घेऊन व्हिडिओ बनवण्याचं काम करत असतो. आम्ही कुठल्याही प्रकारचा दिखावा करत नाही व सत्याच्या मार्गावर चालणारे शोध अस्तित्वाचं हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, तुम्ही पाहिलं जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असतील तर मी काही त्यांचे तोडगेही सांगितले, त्यांचे उपायही सांगितले व जर तुमच्या देवांवर तुमची दृष्टी असेल, तुमच्या कुटुंबावर दृष्टी असेल तर तुमच्या घरामध्ये कुठलेही वाईट कृत्य होणार नाही, शुभ कार्य होईल, पैशात पैसा राहील. स्वप्नामध्ये देवी देवतांचे ज्या देवांचे तुम्ही भक्ती करत असाल देवांचा आशीर्वाद लाभेल व तुमच्या घरामध्ये कधीही पीठ मीठ आणि संपणार नाही. घरामध्ये पैसा खेळून राहतो, आनंद राहतो व कधीही माणूस दुःख राहत नाही. काय काय कोट्यावादीचे मालक आहेत मित्रांनो, तरीही त्यांच्या घरात सुख नाही, तोंडावर बारा वाजलेले असतात व अशुभ कामं घडतात पण शुभ कामं कधी घडत नाहीत. काय काय कोट्यावादीचे मालक देखील असून मित्रांनो कुणाला ना काय ना करून भावकी किंवा शेजार पाजारचे जळके लोक असले तर ते मित्रांनो बांधण्याचं काम करतात व एखादी नकारात्मक शक्ती तुमच्यावर सोडण्याचं काम करतात. मग मित्रांनो मला सांगा, जर तुम्ही देवाची पूजा व्यवस्थित केली, एखाद्या देवाचा मानपान चांगला दिला किंवा जाणं येणं महिन्यातून दोन महिन्यातून उपासना केली किंवा मंत्र जप व्यवस्थित केला आणि देवाची भक्ती नीती नियमाने जर तुम्ही केली तर असल्या शक्त्या तुम्हाला कधीही टच काय उचबी करून देणार नाही, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. कारण हेच सांगण्यासाठी काय काय सोनं घालणारे, चांदी घालणारे गुरुवर्य लोक लाख लाख रुपये घेण्याचं काम करतात, दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये फक्त बघण्याचं काम करतात. हे मात्र लक्षात ठेवू, मी कोणाला नावं घेऊन बोलत नाही मित्रांनो, कारण आमच्या गुरुची शिकवण आहे, जेवढं तुझ्या ताटात आहे तेवढंच बघायचं, दुसऱ्यांच्या ताटात बघायचं नाही. पण काही लोकांना सत्य हे कळलं पाहिजे, लपलं नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सांगतो, कुठला तर जागृत देवस्थान करा, नीतिनियमाने वाऱ्या करा, तुमच्यावर असं कुठलंही संकट येणार नाही. हे शोध अस्तित्वाच्या चॅनलची आज गॅरंटी मी तुम्हाला देतो आणि वारंवार तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो की कुणाचं वाईट नका करू. काय लोकांचे कॉल येतात, दादा ह्याचं वाईट करा, दादा त्याचं वाईट करा, शेवटी तुमचं कधी ना कधी वाईटच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चांगल्या मार्गाने चला, तुमचं कधीही चांगलंच होईल. जर तुम्ही वाईटपणा दुसऱ्यावर जादूटोणा वशीकरण स्तंभन मारण उच्चाटन केलं, उद्या तुमच्या लेकरावर सुद्धा काय ना काय भला येण्याचे काम करत असतं व तुमच्या लेकरांना ते पिडत असतं. मित्रांनो आत्तापासून सावधान व्हा, एखाद्याचा विचार चांगला करा, विचार स्वच्छ ठेवा, तुमचं कधी ना कधी चांगलंच होणार आणि हे माझी गॅरंटी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, जर तुम्हाला वेगळं काहीतरी विचारायचं असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आठे दिलेला आहे, आठे वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो जर कमेंट करत असाल, जर तुम्हाला कुठल्या देवादेवतांच्या चेडा गोट्यांविषयी माहिती हवी असेल तर कमेंट करा. जर मला कोणासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आठे देऊन मला कधीही कॉल करू शकता. टायमिंग दिला जाईल, जोपर्यंत स्क्रीनशॉट येत नाही तोपर्यंत तुम्हाला टायमिंग दिला जाणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन टॉपिकवर नक्कीच आपण भेटूया. मित्रांनो जर तुम्ही कुठल्या देवी देवतांची भक्ती करत असाल तर मित्रांनो आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. बोल सुरूरच्या धावजी पाटलाचं लिहायला विसरू नका, मांढरच्या काळूबाईचं विसरू नका. मित्रांनो जर तुम्ही कुठल्या देवादेवतांची भक्ती करत असाल उद्या उद्या किंवा चांगलं लिहायचं मात्र विसरू नका. पुन्हा एकदा नक्की आपण नवीन व्हिडिओवर नक्की भेटूया. चला मित्रांनो, धन्यवाद.